Shiki Michael Shiki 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 Shомина Shika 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 Shima Shima Shika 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 doctors Kabul fat properties and health issues, save risk,ельoo any filmed upon the earth? cultivation, don't wanna eat mind? You can not even respect kitchen Изlu jobs inBar घटना गंभीर घडली होती मात्र एक महिन्यानंतर खरं पाहिलं तर न्याय मिळाला अशी सगळ्यांची भावना आहे नक्कीच मी महाराष्ट्र सरकारचा आभार मानेन सन्माननीय राजसाहेबांना अपेक्षित असलेलं कार्य महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे संपूर्ण बदलापूरपूर बदलापूर शहर आणि बदलापूर शहरातल्या तमाम माझ्या महिला या सर्व आनंदी आहेत बदलापूर शहरात प्रचंड आनंदाचं वातावरण आहे कुठेतरी आपली न्यायव्यवस्था जी आहे त्याची प्रोसिजर खूप मोठी होती होणार होती त्याच्यानंतर ह्या मुलींना वेळेला न्याय मिळेल त्यापर्यंत तोपर्यंत ह्या पीडित मुली ज्या आहेत त्या मुली त्यांचे पालक या सर्व गोष्टींमध्ये सफर झाले असते त्यामुळे एन्काउंटर होणं फार गरजेचं होतं मग ते इन्काउंटर पोलिसांनी केलेलं असेल किंवा त्या आरोपीने जसं म्हटलं जातं की आरोपीने स्वतःहून गोळी झाडून घेतली मी तर म्हणेन हे झालं हे अतिशय उत्तम झालं आणि ह्यामुळे बदलापूर शहरात एक पुन्हा एकदा इतिहास रचला असं मी म्हणेन